मालवणी बोलीभाषेला जागतिक दर्जा मिळवून देणारे आणि वस्त्रहरण या मालवणी नाटकाचे शिल्पकार कोकणपुत्र गंगाराम गवाणकर यांचे सोमवारी रात्री प्रदीर्घ आजाराने निधन झाले. ते शहाऐंशी वर्षाचे होते. गवाणकर हे मूळचे गोव्याचे. गोमांतक या दैनिकामध्ये ते पत्रकार होते. त्यांच्या लिखाणातून, नाटकांमधून कोकण आणि मालवणी संस्कृतीचे दर्शन घडते. त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक, लेखक पुरषोत्तम बेर्डे आहेत.
नमस्कार, मी पुरषोत्तम बेर्डे. काल रात्री ज्येष्ठ लेखक, नाटककार, अभिनेते, कथाकार, पटकथाकार आणि ज्यांनी मालवणी भाषा नाटकामधून प्रकर्षाने पुढे आणली असे आपल्या सर्वांचे आवडते गंगाराम गवाणकर यांचं निधन झालं. गेले काही दिवस ते झुंज देत होते. त्याच्या आधी कोकणात त्यांच्या गावी गेले दोन तीन वर्ष, चार वर्ष ते अतिशय शांतपणे तिकडचं जीवन उपभोगत होते. आजारपणामुळे मुंबईत आले. गवाणकर वस्त्रहरणमधून जेव्हा व्यक्त झाले एक नाटककार म्हणून, कोकणातलं दशावतार त्यांनी त्यावेळेला सादरकर्त्यांची जी गमती असतात, धमाल असते बसवताना, सादर करताना, ह्या सगळ्या त्यांनी त्या नाटकातून गावचं राजकारण, गावचं एकंदर वातावरण, म्हणजे मी नेहमी त्यांना म्हणायचो भेटले की मच्छिंद्र आणि त्यांना की वस्त्रहरण बघितलं की मला कोकणात जाऊन आल्यासारखं वाटतं, इतकं सुंदर तुम्ही ते केलेलं आहे आणि तो माइलस्टोन आहे त्यांचा. वस्त्रहरणच नव्हे तर वात्रट मेले किंवा one room kitchen, one room kitchen हे खूप छान नाटक होतं त्यांचं. मी स्वतः त्यांचं एक नाटक दिग्दर्शित केलं होतं, उषःकाल होता होता. प्रयोग कमी झाले परंतु त्यानिमित्ताने गवाणकरांशी माझा चांगला संबंध आला. एक विशेष म्हणजे लोकांना, कमी लोकांना माहिती आहे की ते चित्रकार होते. जे जे स्कूल ऑफ आर्टचे पदवीधर होते ते, म्हणजे त्यावेळेला तो डिप्लोमा असायचा आणि आमचे सिनियर दहा वर्ष आम्हाला ते सिनियर होते. पासष्ट साली ते मला वाटतं त्या आसपास त्यांचं शिक्षण पूर्ण होऊन त्याच्यानंतर ते कमर्शियल आर्ट किंवा फाईन आर्ट म्हणून ते काम करत होते आणि हळूहळू ते करता करता जाहिरातीतून किंवा ह्याच्यातून ते नाटकात आले. सिनेमाच्या काही पटकथा पण त्याने लिहिल्या आणि अलीकडच्या काळात ते वेगवेगळ्या पद्धतीचं स्फुट लिखाण पण करत होते, काही कथा लिहिल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एक त्यांच्यासारखा लेखक ज्याने स्वतःचं एक स्थान त्या काळात निर्माण केलं, ज्या काळामध्ये वसंत कानेटकर, जयवंत दळवी, रत्नाकर मतकरी यांच्यासारखे व्यावसायिक रंगभूमीवर, प्रायोगिक रंगभूमीवर दिग्गज लेखक वावरत असताना वस्त्रहरणच्या रूपाने एक वेगळाच ट्रेंड त्यांनी, माइलस्टोन हा उभा केला लेखनातून. त्यात ते काम पण करायचे, त्याचा स्ट्रगल त्यांनी पाहिलेलं आहे. लंडनपर्यंत ते नाटक जाऊन आलं. मच्छिंद्र कांबळींनी त्या नाटकातून खूप मोठी भरारी मारली रंगभूमीवर. हा सगळा माइलस्टोन त्यांच्याकडून लिहून घेतला लिहून गेला त्यांच्या हातून. आणि एक नाटककार म्हणून त्यांनी स्वतःचा वेगळा ठसा कुठच्याही पठडीत न बसता मालवणी भाषेला एक दर्जा दिला आणि सर्व दूर पसरवली ती भाषा. ते नेहमी मालवणीतच माझ्याशी बोलायचे आणि मी त्यांच्याशी संगमेश्वरी भाषेत बोलायचो. तर एक गमतीशीर स्वभाव होता. प्रत्यक्ष त्यांचं जीवन ते उपभोगताना आणि ती खरी त्यांच्या आयुष्याची ती गंमत होती. त्यांनी लाईफ एन्जॉय केलं, अतिशय समृद्ध लाईफ त्यांनी पाहिलं आणि ते नेहमी आनंदी असत, खुश असत. तरुणांबरोबर त्यांचं जास्त ट्युनिंग होतं. म्हणजे आमच्या मानाची ह्या लेखक संघटनेमध्ये दोन तीन वर्षापूर्वी त्यांना पुरस्कार दिला गेला आणि त्या सर्व लेखकांबरोबर त्यांचा अखेरपर्यंत संबंध होता. अतिशय पॉप्युलर असं व्यक्तिमत्व आज आपण रंगभूमीवरचं, मराठी रंगभूमीवरचं गमावून बसलेलो आहे आणि त्याचं निश्चितच दुःख होत आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
गवाणकर यांनी अनेक दशके नाट्यलेखन, पत्रकारिता आणि साहित्यसेवा केली. त्यांच्या निधनाने मराठी रंगभूमीवर शोककळा पसरली आहे.